नमस्कार मित्रांनो, Mi Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे, तो म्हणजे गोंद कतिराचा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गोंद कतिराच्या आश्चर्यकारक आरोग्य फायद्यांबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी जाणून घेऊया गोंद कतीरा म्हणजे काय. गोंद कतीरा हे एका विशिष्ट प्रकारच्या झाडापासून मिळणारे नैसर्गिक डिंक आहे. हे ॲस्ट्रॅगलस गम्फिमर नावाच्या काटेरी झुडपाच्या रसामधून तयार होते. या झाडाच्या खोडातून पाझरणारा रस वाळल्यावर कठीण होतो, त्यालाच गोंद कतीरा म्हणतात. हे दिसायला पांढऱ्या किंवा पिवळसर रंगाचे लहान खडबडीत तुकड्यांसारखे असते. गोंद कतीरा पाण्यात भिजवल्यावर फुगतो आणि जेलसारखा मऊ होतो. ॲस्ट्रॅगलस गम्फिमर हे झाड प्रामुख्याने इराण, तुर्की आणि सिरिया यासारख्या डोंगराळ प्रदेशात आढळते. या झाडाच्या खोडाला लहान चीर देऊन त्यातून पाझरणारा रस गोळा केला जातो. हा रस हवेच्या संपर्कात आल्यावर नैसर्गिकरित्या वाळतो आणि कठीण होतो. वाळलेला गोंद कतीरा नंतर लहान तुकड्यांमध्ये तोडला जातो आणि बाजारात विक्रीसाठी पाठविला जातो. गोंद कतिराच्या आरोग्याला काय काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. शरीराला थंडावा देतो. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी गोंद कतीरा खूप उपयुक्त आहे. हे शरीरातील उष्णता कमी करते आणि तुम्हाला ताजेतवाने ठेवते. उष्माघातापासून बचाव करण्यासाठी याचा उपयोग होतो. दुसरं, पचन सुधारते. गोंद कतिरामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. बद्धकोष्ठतेच्या समस्येवर हे गुणकारी आहे. तिसरं, त्वचेसाठी फायदेशीर. त्वचेला हायड्रेट ठेवण्यासाठी आणि चमकदार बनवण्यासाठी गोंद कतीरा मदत करते. त्वचेच्या अनेक समस्यावर तो उपयोगी ठरतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. गोंद कतिरामध्ये अनेक पोषक तत्वे असतात, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. हाडे मजबूत होतात. गोंद कतिरामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. गोंद कतिराचे सेवन कसे करावे? तर गोंद कतीरा रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी दुधात किंवा लिंबू सरबतात मिसळून पिऊ शकता. गोंद कतीरा वापरून विविध प्रकारचे थंडगार पेय बनवता येतात. गोंद कतिऱ्याचे जसे फायदे आहेत तसे नुकसानही आहेत. तर नुकसान होऊ नये म्हणून काय खबरदारी घ्यावी? तर गरोदर महिला आणि लहान मुलांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच याचे सेवन करावे. ज्या लोकांना गोंद कतिऱ्याची एलर्जी आहे त्यांनी याचे सेवन टाळावे. गोंद कतीरा हे एक नैसर्गिक आणि आरोग्यदायी उत्पादन आहे. उन्हाळ्यात याचा नियमित वापर केल्यास अनेक आरोग्य समस्यांपासून आराम मिळतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.